नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवीन वर्षामध्ये एक गोड सिनेमा आपल्या भेटीला येतोय ज्याचं नाव आहे जिलबी आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके prasad oak आणि swapnil joshi. हाय.
हाय.
हाय, मस्त. तू कशी आहेस?
मस्त. कसं सुरू आहे प्रमोशन आणि सगळं?
जिलबी सारखंच, गोडही आणि गोडही.
तर मला सांगा, ज्या वेळेला तुम्ही पहिल्यांदा जिलबी हे नाव ऐकलं, पहिलं मनामध्ये काय आलेलं की काय असेल विषय? कारण का मी जिलबी नाव ऐकलं तर मला असं वाटलेलं की काहीतरी खुसखुशीत आणि काहीतरी एक वेगळा विषय असेल, पण मी ज्यावेळेस टीजर बघितला तर कळलं हे सस्पेन्स आहे, काहीतरी वेगळं दिसतंय. सो तुमच्या मनात पहिला विचार काय आलेला जिलबीचा?
मला फार भारी वाटलं होतं जेव्हा गोष्ट ऐकल्यानंतर लक्षात आलं की या चित्रपटाचं हे टायटल आहे. कारण म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो, जेव्हा वाळवी आला होता तेव्हा अनेक जण आम्हाला म्हणत होते की अरे हे काय टायटल आहे, हे काय टायटल आहे. आम्ही गोष्ट सांगू शकत नव्हतो, त्यामुळे आम्ही सगळ्यांना हेच उत्तर द्यायचो की तुम्ही चित्रपट बघा, मग तुम्हाला कळेल की हे टायटल का आहे. आणि ज्याने ज्यांनी पिक्चर बघितला ते म्हणले की अरे दुसरं टायटल असूच शकत नाही, वाळवीच पाहिजे. तसंच मी अत्यंत नम्रपणे सांगतोय की आता थ्रिलर असल्यामुळे आम्ही फार त्याबद्दल सांगू शकत नाही, पण या चित्रपटाला ऍप्ट टायटल जिलबीच असू शकतं असं मला वाटतं.
दादा?
अगदी बरोबर, सेम सेम.
सेम. जिलबी म्हटल्यावर एक आपल्या मनामध्ये येतं की काहीतरी असं छान गोड खुमासदार असं काहीतरी असेल आणि तुमचे ह्यातले लुक तर इतके वेगळे आहेत आणि म्हणजे मला असं वाटतं की चॉकलेट बॉयच्या पलीकडे जाऊन आता एक अँग्री मॅन ही तुझी एक नवीन ओळख होणार आहे असं मला वाटतं ह्या भूमिकेमुळे. सो ह्या भूमिकेबद्दल काय सांगशील, कसा एकंदर अनुभव होता हा एक वेगळा रोल प्ले करणे?
अशी पहिल्यांदा मी एक कॉप प्ले करतोय, प्लेइंग अ पोलीस गाय. आणि जेव्हा परत तेच, जेव्हा नितीन मला म्हणलं की दादा एक फिल्म ऐकवायची, म्हटलं हा ये ना. नितीन अनेक वर्ष काम करतो आणि अनेक वर्ष अनेक चित्रपटांमध्ये तो इन्व्हॉल्व्ह आहे, असोसिएट म्हणून, डिरेक्टर म्हणून, असिस्टंट म्हणून. त्यामुळे नितीनसाठी ही पहिली मोठी मोठी film and I am very happy for him, very excited for him. जेव्हा त्याने सिनेमा ऐकला तो म्हणला की तुम्ही एक इन्स्पेक्टर असता. तुम्ही त्याला म्हटलं की ऐक ना, माझ्याकडे म्हणजे मला काय ऐकवतोयस, because माझी इमेजेस नाही. तो म्हणला दादा तुम्ही स्क्रिप्ट आहे का, मग आपण बोलू. आणि त्याचे टीजर मधलं वाक्य आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका, एकदा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं की मुळासकट सगळं उकरून काढलं. तो ते लिखित वाक्य आहे आणि तो तसाच कॉप आहे. त्याची नजर एकदम भेदक आहे, हातात सिगरेट आहे, त्याचा चेहरा अत्यंत गोड आहे. त्याच्याकडे बघून तुम्हाला वाटतं की अरे हा कोणाचं काय वाकडं करणार, पण तसं नाही. इन किंबहुना या चित्रपटातलं प्रत्येक पात्र जिलबीसारखं आहे. तिथे दिसायला गोड आहे किंवा त्याचं वागणं बोलणं त्याचा वावर गोड आहे, पण ते तसं नाही आहे. सो असा कॉप करायला मिळणं is a very interesting way of portraying a cop, आणि ते मला करायला मिळतं याचा मला आनंद आहे.
दादा तू काय सांगशील, सुभेदार असं तुझ्या भूमिकेचं नाव आहे, पण मला ना एक गंमत कायम वाटते की कोणत्याही मोठ्या सिनेमामध्ये किंवा मालिकांमध्ये सुद्धा ज्या वेळेला अशी आडनाव असते ती अशी काय मोठी मोठी आडनावच कशी काय असतात, राजे शिर्के, सुभेदार, जहांगीरदार, जशी वजनदार आडनावं असतात कायम.
हा बरोबर, मुद्दा बरोबर आहे. अं, मीच एक मालिका केली होती, त्यात माझं नाव हर्षवर्धन भोसले होतं. एक नावामुळे एक लोकांपुढे मला असं वाटतं एक, एक चित्र तयार व्हायला लागतो व्हायला लागतं आणि जे मेकर्ससाठी फार गरजेचं असतं. त्यामुळे अं, म्हणजे बघ ना, हिंदी चित्रपटात सुद्धा बघशील तू तर अं, अं, सिंघानिया म्हणजे प्रचंड श्रीमंत माणूस.
सिंघानिया, रायचंद,
हा
म्हणजे रायचंद आणि मिल मध्ये काम करतो असं नाही होऊ शकत.
असं नाही होऊ शकत, असं नाही होऊ शकत. किंवा हा सिंघानिया वडापाव विकतो वगैरे असं नाही होऊ शकत.
बिझनेसमध्ये
म्हणजे अं, ते ते एक चित्र तयार होतं, त्यामुळे ते तसं असावं असं मला वाटतं. आणि अं, माझ्या भूमिकेबद्दल मला स- खूप वेळा खूप काही सांगावं असं वाटतंय, पण मला ते सांगता येत नाही, कारण माझ्या भूमिकेबद्दल मी सांगितलं तर चित्रपटच सांगितल्यासारखा होईल.
तेच गूढ आहे म्हणजे.
हा, त्यामुळे मला नाईलाजाने मला काही बोलता येत नाही माझ्या भूमिकेबद्दल. पण अं, चांगली भूमिका आहे, अं, मजा आली मला. अं, अशी भूमिका अं, याआधी मी नाही केली एवढं नक्की सांगू शकतो.
क्या बात है. तर मला सांगा, जर का एखाद्याची मजा घ्यायची असेल आपल्याला, मस्त त्याची खेचायची असेल, तर तुमच्या दोघांपैकी जिलबी सारखं गोल गोल एक वाक्य फिरवून ती मजा कोण घेऊ शकतं आणि गोड गोड बोलून घोळात कोण घेऊ शकतं?
स्वप्नील, स्वप्नील स्वप्नील दोन्ही दोन्ही.
दोन्ही?
मलाही मान्य आहे, मीच असेन, कारण प्रसाद ह्यातलं कधीच काही करत नाही.
खरं आहे का गूढ आहे?
नाही, लोकांना मला वाटतं त्यांचं त्यांचं उत्तर मिळालं. नाही, I think आम्ही दोघेही खूप मिश्किल होतो. आम्ही दोघेही खूप मस्ती करतो सेटवर. कामाच्या वेळेस अत्यंत फोकस्ड काम करतो आणि अदरवाईज आम्ही आम्हाला आवडतं वातावरण मस्ती करायला. धमाल. प्रसाद डिरेक्ट करत असतानाही तो तितकीच धमाल आणतो, तितकी धमाल करू देतो. परत कामाच्या वेळेस चोख काम, अदरवाईज मस्ती. Because I think या ज्या सगळ्या हे जे सगळं वातावरण आहे सेटवरचं, that directly affects your work असं आम्हाला दोघांनाही वाटतं.
येस.
ते किती पॉझिटिव्ह आहे, ते किती कंड्युसिव्ह आहे टू ते, त्याचा डिरेक्ट इम्पॅक्ट चित्रपटावर पडतो. या या मान्यतेचे आम्ही दोन्ही दोघेही आहोत ॲज क्रिएटिव्ह पीपल. त्यामुळे दोघेही खूप मस्ती करतो, दोघेही धमाल करतो, मजा करतो, पण दोघांनाही तो कट ऑफ पॉईंट आहे की अच्छा आता काम, तिथे एक पैशा तो तो कट ऑफ ऑन ऑफ तो करेक्ट आहे आमचा.
खूप कॉप आहे त्यामध्ये. मला सांगा, जर का इंडस्ट्रीमधल्या एका तुमच्या जवळच्या किंवा कोणत्याही मित्राच्या मागे जर का एक गंमत म्हणून एका चांगल्या गोष्टीसाठी डिटेक्टिव्ह हायर करायचं असेल तर कोणाच्या मागे लावाल? फॉर एक्झाम्पल, जर का एखाद्या गायकाच्या मागे लावायचं असेल डिटेक्टिव्ह ह्या कारणासाठी की तो नक्की रियाज कसा करतो, सो हे चांगलं कारण आहे, असं चांगल्या अर्थी कोणाच्या मागे लावायला आवडेल?
मला विचारशील तर मला अं, संदीप खरे आणि वैभव जोशीच्या मागे डिटेक्टिव्ह लावायला आवडेल की हे, हे दोघं ज्या पद्धतीच्या कविता लिहितात त्या त्यांना सुचतात कशा, कुठल्या क्षणी ते काय करत असतात, तेव्हा काय विचार करत असतात, हे मला जाणून घ्यायला फार आवडेल. कारण मला कविता माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि वैभव काय किंवा संदीप काय किंवा कुठलाही कवी, गुरु आमचा ठाकूर किंवा अगदी आमचा किशोर कदम, विलक्षण प्रतिभा असलेली ही सगळी माणसं आहेत आणि त्यांना ते सुचतं कसं, काय काय ती प्रोसेस आहे किंवा ते काय करतात त्या क्षणी, याच्यासाठी मला डिटेक्टिव्ह लावायला मागे त्यांच्या खूप आवडेल.
वा. तुला?
मला नितीन कांबळेच्या मागे डिटेक्टिव्ह लावायला आवडेल की तो हा की तो ट्रेलर कधी आणणार आहे.
डिरेक्टरच्या
<laughs>
सेटवरती जिलबी म्हटल्यावर तुम्ही किती जिलब्या खाल्ल्यात का? जिलबी बरोबर इतरही गोष्टी, फरसाण, फाफडा हे सगळं चालायचं का काय?
नाही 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 सेटवर असं नाही. नाही कधीतरी नाश्त्याला आली संध्याकाळी जिलबी तर
हं.
आज जिलबी होती ऍक्च्युली.
आज आज जिलबी आहे, हा दिसते अजूनही मला समोर ठेवलेली.
हो, आज हो, आज जिलबी आहे. तुम्ही गोड खाण्यामध्ये साधारण कसे आहात दोघ जण? म्हणजे मनमुरादपणे खाता का जरा डायट वगैरे किंवा असं काही असतं?
नाही नाही मी खातो व्यवस्थित खातो. हा. खूप नाही पण मी मला गोड आवडतं, प्रॉपर आवडतं, त्याला गोड आवडतच नाही.
हा.
मी हा मी गोडवाला नाही, म्हणजे मी आवड म्हणून मला तिखट खायला जास्त आवडतं, पण मला जिलबी आणि आम्हाला दोघांना इनफॅक्ट जिलबी आणि रबडी हे कॉम्बिनेशन
जिलबी रबडी हा म्हणजे
आणि त्यात जर का ती जिलबी अशी गरम असेल आणि थंड रबडी, आहा कमाल म्हणजे.
आ आणि रबडी अशी घट्ट पाहिजे, दाट पाहिजे.
हा, मलई मस्तपैकी.
हा म्हणजे तशी सेमी लिक्विड फॉर्म वाली पाहिजे, पात म्हणजे लिक्विड फॉर्मची नाही पाहिजे.
हा हा म्हणजे बनवणाऱ्याचाच गोंधळ झाला की बासुंदी बनवायची का रबडी, अशी नको. रबडी म्हणजे रबडी
मला वाटतं ते ऐकल्यावर सगळ्या बघणाऱ्यांना खायची इच्छा होणार आहे लगेच. पण आता मला असं ना वाटतं की तुमच्या दोघांसाठी हे वर्ष तर तुमचं होतंच, पण पुढचं वर्षही तुमचंच आहे असं मला वाटतं. तर काय म्हणजे हे ठरवून सगळे छान छान वेगवेगळे प्रोजेक्ट्स करताय तुम्ही दोघं आणि वेगवेगळ्या कलाकारांबरोबर करताय, ही खूप छान गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि मराठीमध्ये असं कायम म्हटलं जातं की वेगळ्या विषयाचे सिनेमे येत नाहीत, पण वेगळ्या विषयाचे सिनेमे सतत येतात आणि ह्या वर्षात तर खूप आलेत आणि पुढच्याही वर्षात येणार आहेत.
सतत येत आहे.
सो तुम्हाला एक कलाकार म्हणून, एक अभिनेता म्हणून तुमच्या आयुष्यातले कोणते महत्वाचे टप्पे वाटतात करिअर वाईज एक अभिनेता म्हणून?
ते सातत्याने येतच असतात आणि ते इतकी अनेक वर्ष वेगवेगळे टप्पे येत आहेत. दोन हजार चोवीस खूप इंटरेस्टिंग होतं, खूप आनंददायी होतं, कारण नाच गं घुमासारखा चित्रपट प्रोड्यूस करू करू शकलो जो सुपरहिट झाला. बाईगसारखा एका वेगळ्या चित्रपटात काम करू ज्याचा ज्याचा विषय खूपच आगळा वेगळा आणि इंटरेस्टिंग होता.
आणि नवरा माझा नवसाचा टू सारखा चित्रपट जो व्यावसायिक ब्लॉकबस्टर झाला, ज्याच्यात मी नायक साकारू शकलो, ह्याचा फार आनंद आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस खूप आनंददायी होतं आणि दोन हजार पंचवीस खूप आशा आशावादी आहे. म्हणजे मी खूप मी माणूस म्हणून नाही खूप आशावादी, पण दोन हजार पंचवीस is very, I am looking forward to twenty twenty five. कारण जिलबी आहे, मग शिलाजीत आहे, अजूनही एक दोन गोष्टी आहेत. सो शिलाजीतच्या निमित्ताने पहिल्यांदा प्रसाद आणि मी डिरेक्टर ऍक्टर या कॉम्बिनेशन मध्ये एकत्र येणार आहोत, apart from coming together as producers. Sanjay Memane अत्यंत मोठा डीओपी आहे, फक्त मराठी नाही तर मराठी, हिंदी, आणि प्रसाद आणि संजय हे अत्यंत कमर्शियली सक्सेसफुल प्रूव्हन कॉम्बिनेशन आहे. हे दोघे आता डिरेक्टर डीओपी या लॉजिक, आणि संजय परत निर्माता म्हणून पहिल्यांदा येतोय. सो खूप इंटरेस्टिंग आमची मंजू आहे, म्हणजे प्रसादची बायको मंजिरी आहे, सो खूप, आणि आमचे निलेश राठी म्हणून एक मित्र आहेत ज्यांनी, सो इंटरेस्टिंग गोष्टी घडत आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. आणि माझ्या सुदैवाने किंवा थँकफुली प्रसाद आणि मी त्यात एकत्र इन्व्हॉल्व होतो. सो व्हेरी व्हेरी होपफुल आणि positive about twenty twenty five.
क्या बात आहे. दादा, काय सांगशील?
अं, वेगवेगळे टप्पे मला असं वाटतं की महत्वाचे अं, आहेत माझ्या आयुष्यात. आ, खूप मागे जाऊन बघायचं झालं तर मी मी बरेचदा असं गमतीने म्हणतो की मी अं, अं, मुंबईत आलो दिग्दर्शक व्हायला, अं, झालो अभिनेता आणि मला सगळ्यात पहिलं मोठं अवॉर्ड मिळालं गायक म्हणून. <laughs> सो सो दोन हजार सात हा माझा खरं तर पहिला टर्निंग पॉइंटचा टप्पा आहे, जेव्हा मी सारेगमप जिंकलो. दोन हजार सतरा कच्चा लिंबू नॅशनल, मी डिरेक्ट केलेली फिल्म. दोन हजार एकोणीस अगेन नॅशनल पिकासो, मी काम केलेली फिल्म. दोन हजार बावीस माझ्यासाठी सर्वार्थाने आत्ता आजपर्यंतच महत्वाचं, कारण पंधरा दिवसाच्या गॅपनी चंद्रमुखी आणि धर्मवीर आले आणि दोन्ही सुपरहिट.
हो,
अगेन दोन हजार चोवीस धर्मवीर दोन सुपरहिट आणि आता दोन हजार पंचवीस ची सुरुवात गोड होतीये जिलबीनी. शिलाजीत आहेच मध्यावर, अं, त्याच्या अलीकडे पलीकडे वडापाव येईल, अं, एक मे गुलकंद आहे. सो आम्ही अजून काही वेगळं आणू ते आता तुला सांगता येणार नाही, वेळ आली की आम्ही सांगूच. पण येस येस नक्की नक्की.
आम्ही वाट बघू. दादा, तू या सगळ्यात ना एक अवॉर्ड विसरलास. तू माणूस म्हणून सुद्धा जिंकलास.
अरे, <laughs> so sweet, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
तेच खूप महत्वाचं असतं, म्हणजे कमाल आहेस तू, <laughs> एवढंच मी म्हणेन. पण हे आता तू जी सगळी नावं घेतलीस, वडापाव, हे सगळं तू फूडी आहेस म्हणून पर्सनल चॉईस वरती हे सगळे फिल्म येतात का?
नाही नाही, वडापाव is long back. दीड वर्ष झाली वडापाव करून. अं, चित्रपट तयार आहे आता. निर्माते आमचे अमेय खोपकर, निनाद बत्तीन, तो आता या वर्षी आणतील अशी आशा आहे. आणि गुलकंद पण शूट मागच्या वर्षी केला.
आमचे सचिन मोठे, सचिन गोस्वामी, हास्य जत्रेपासून आमचा आम- आमचे ऋणानुबंध घट्ट झाले खूप. पण आम्ही परत एकदा, आम्ही मित्र खूप जुने, जेव्हा सीडी वर नाटकं व्हायची अं, तिथपासूनची आमची मैत्री, गोस्वामीची, मोठेची, माझी. आणि आज गुलकंद सारखा फार वेगळा आणि फार गोड सिनेमा अं, त्यांनी बनवलाय, त्यामुळे तो कधी येतोय त्याची पण मी वाट बघतोय. अं, माझ्या दृष्टीने अं, अत्यंत महत्वाची अशी महापरिनिर्वाण नावाची फिल्म आहे, ती पण या वर्षात अं, येईल, अं, ज्याच्याकडे मी स्वतः डोळे लावून मी त्या चित्रपटाची वाट बघतोय. दोन हजार पंचवीस उत्तम जाणार, उत्तम उत्तम जाणार, उत्तम जाणार एवढं नक्की.
तुझं खरंच खरंच, क्या बात आहे. खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात. ह्या सिनेमासाठी wish you all the very best आणि असेच सगळे सुपरहिट ब्लॉकबस्टर्सचे बोर्ड लागू देत आणि कमाल भूमिकांमधून आमच्या समोर कायम येत राहा.
Thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.